चाळीस लाख आम्ही जमा करायला लागलो, आपल्या कुटुंबात द्यायला लागलो. भाषणामध्ये म्हणले होते, गाव खासदार होणं आमदार होणं हे अवघड नाही, गावातला सरपंच होणं हे अवघड आहे. वेळ येऊ नये हे आपलं बी तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्या कुटुंबात सहभागी व्हायचं. तुम्ही त्या ठिकाणी एक पायली धान्य घेऊन गेलात का? तुम्ही त्यांना काही एखादा तेलाचा डबा दिलाय का? तुम्हाला बाहेर पडायचं नाही, हे तुमच्या दहाव्याच्या कार्यक्रमाला लागल, तेराव्याच्या कार्यक्रमाला लागल, असं काही तुम्ही मीडियाला दाखवायचं ना. त्या घरी गेल्यानंतर बायकोची जशी संक्रांतीची आता उद्याची झाली नाही, तशी त्या मारेकऱ्याची सुद्धा शासनाने संक्रांत त्या बायाला करू देऊ नये. आपण या मताचे. आता पहिला कायदा नाही राहिला, घर जमा करायचं, पण कमीत कमी त्यांनी कायद्यानुसार इतकं जग पाठीमागं असताना त्यांनी धडक काय करायचं, त्याची पण त्या ते जेवढे असते तेवढ्याची. जर त्यांना खरं काही सगळं माहिती असलं तर तुम्ही तिथं सगळे सगळे दोन तीन नियम नेमले, ते नेमल्यानंतर तुम्ही ह्या कुत्र्याला कशामुळे बोलायला बोला रे ते बोला.
मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गेवराई तालुक्यातील ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे आणि गेवराई पोलीस स्टेशन या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यांच्या प्रमुख काय मागण्या आहेत, कशामुळे या गेवराई पोलीस स्टेशनसमोर ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे, आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गेवराई पंचायत समितीचे माजी सभापती कुमाररावजी ढाकणे साहेब आहेत. ढाकणे साहेब, आज गेवराई पंच पोलीस स्टेशनवर आक्रमक ओबीसी समाज झालेला आहे, यामागचं काय कारण आहे?
कारण असं आहे की ह्या काय कायदा सुव्यवस्थेचे काय भाग आहे की नाही, कुणालाही रस्त्याला फिरून देणार नाहीत, कुणाला बी आम्ही बाहेर निघून देणार नाहीत, कुणाला मी आम्ही आडू मारू. भोवतालचे सगळ्या जिल्ह्यातले लोक गोळा होऊन धनंजय मुंडेला बाहेर घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही, असला कुद कुठला कायदा आहे हा? जरांगे हे द- दमदाटी देऊन धौशी देऊन लोकाला टार्गेट करायचं काम करतो, त्याच्या विरोधात त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हे बॉम्ब बांधणारे हे सुरेश धस हे दोन चार जण जे आहेत ते भाड्याने लावलेले, यांना अटक झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला ने बसलेलो आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र झालेलो आहोत ओबीसी.
धन्यवाद ठाकरे. या ठिकाणी खडकी कोळगावचे माजी सरपंच बजरंग सानप आहेत. सानप साहेब, काय मागण्या आहेत आपल्या प्रमुख आणि काय अधिकाऱ्याने काय सांगितलं आपल्याला?
आमच्या मागण्या अशा आहेत की जे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या कुटुंबाचं हत्याकांड झाले, त्या हत्याकांडाचे आरोपी आता अटक झालेत. त्यांना कायद्याप्रमाणे कायद्याच्या चौकटीत न्यायालय जी शिक्षा देईन त्या न्याय न्यायामध्ये न्यायालयामध्ये जी कठोरातली कठोर शिक्षा शिक्षा असन ती त्यांना द्यावी. परंतु त्याच्या पाठीमागं एक षडयंत्र करून आमचे ओबीसीचे नेते मुद्दा म्हणून टार्गेट करू नयेत आणि ओबीसीच्या आणि दोन्ही समाजामध्ये मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद लागन असे वक्तव्य करू नयेत. कालच्या परभणीच्या सभेमध्ये मनोज जरांगे आणि सुरेश धस या चांडाळ चौकटींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा केली.
वंजारी समाजाला मुद्दाम टार्गेट केलं, धनंजय मुंड्याला घरात घुसून मारू, रस्त्याने आम्ही फिरू देणार नाहीत, त्याच्या आक्षेपार्ह बोलण्यामुळं आज आमचा समाज पूर्ण ओबीसी समाज अठरा पगड जातीचा आक्रमक झालेला आहे. आणि आज बीड जिल्ह्यामध्येच नाही तर अखंड महाराष्ट्रामधल्या सर्व पोलीस स्टेशन आणि तहसीलला निवेदनं देऊन त्याच्यावर कारवाईची मागणी करत आहे. ही कारवाईच्या मागणीसाठी आज आम्ही त्या पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसी नेते सुघोष मुंडे आहेत. मुंडे साहेब, आज गेवराई म पोलीस स्टेशनला ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे, काय आपल्या मागण्या आहेत प्रमुख अशा?
परभणीची जी सभा झाली ती शोकसभा म्हणून दाखवण्यात आली, परंतु त्या ठिकाणी काही लोकांना, काही समाजाला मुद्दामून टार्गेट करण्यात आलं व एका मंत्र्याला जाहीररित्या धमक्याही देण्यात आल्या. काही समाजातील मनोरुग्ण लोक हे जातीवादाचं विष पसरवण्याचं काम करतात. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ज्याप्रमाणे परळी बीड इथे गुन्हा दाखल झाला त्याचप्रमाणे गेवराईमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे आंदोलनाचं जे वातावरण आहे हे पसरू नाही, त्यासाठी जे समाजामध्ये भांडणं लावणारे मनोरुग्ण आहेत त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथे आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. शासनाने आमची, पोलिसांनी आमची ही मागणी मान्य करून तात्काळ गुन्हे नोंदवावेत व त्यांना जेलमध्ये टाकावे, हे मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत.
या ठिकाणी रासपचे माजी जिल्हाध्यक्ष परमेश्वर वाघमोडे आहेत. वाघमोडे साहेब, तुम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहात. बरं, तहसील कार्यालयासमोर आंदोलन न करता गेवराई पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करण्यात येत आहे, यामागचं काय कारण आहे आपलं?
सर, स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण अशी हत्या झालेली आहे. कारण त्यांना प्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखामध्ये, त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सगळा महाराष्ट्र नाही तर भारत देश आहे, सगळ्याला तळतळ लागलेली आहे, हळहळ लागलेली आहे की ह्या अशी घटना व्हायला नव्हती पाहिजे. आणि ज्यांनी ही घडून आणलं हे कृत्य त्यांना आज अटकही केलेलं आहे. आणि सगळ्यांचं मत आहे की ते जे आरोपी आहेत ते आता अटक केलेले आहेत. एवढंच नाही, त्यांना चौकात भर चौकात आणून तुम्ही मारा, त्यांना काय करायचं तर करा, फाशी द्या. पण आ काल जी परभणीची सभा झाली तोपर्यंत आमचा स सर्व ओबीसी बांधव शांत होता. कारण परभणीच्या सभेमध्ये जे मनोज जरांगे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर जे गरळ वकली त्या अशी जी अतिशय निंदनीय बाब आहे. कारण यांना कोणीतरी सुपाऱ्या दिलेल्या आहेत आणि सुरेश धस हा एका सत्तेतल्या पक्षातला माणूस आहे. याचा अर्थ असा होतो की मग काय देवेंद्र फडणवीसनीच याला पुढं घातलं आहे काय? कारण गृह खातं हे देवेंद्र फडणवीस साहेबाकडं आहे आणि त्यांच्याच पक्षातला एक माणूस जर आदरणीय पंकजाताई धनुभाऊ यांच्यावर जर काही भाषेत बोलत असेल आणि धनुभाऊचं मंत्रिपद काढा, ह्यो कोण आहे काढा म्हणणारा? कारण ही तो जे बोलतो तो अतिशय खाल्ल्या पातळीवर बोलतो, म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणून आज आम्ही गेवराईच्या या पोलीस स्टेशनमध्ये जोपर्यंत ह्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी मार्केट कमिटीचे उपसभापती आहेत विकास सानपजी. सानप साहेब, काय मागण्यात आपल्या प्रमुख गेवराई पोलीस स्टेशनला आज ओबीसी
आमच्या मा आमच्या मागण्या ह्या आहेत की आमचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जे खोटे आरोप आहेत, सुरेश धस जाणून बुजून जे खोटे आरोप करतोय आणि मनोज जरांगे जे परभणीला वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज आम्ही सर्व ओबीसी समाज या ठिकाणी आलेला आहे. आणि जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, एफ आर होत नाही, तोपर्यंत आम्ही ओबीसी समाजातून हटणार नाहीत. कारण जे ते भाषणं करतात ते एक खेळ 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 असल्यावर मोठ्या मोठ्याने हसतेत काय, शिट्ट्या काय फुकतेत, त्यांना त्या देशमुख कुटुंबाचं सुख दुःख काही नाही. त्यांना फक्त त्यांची फक्त मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागली नाही सुरेश धसांची. म्हणून आमचे नेते, ओबीसींचे नेते महाराष्ट्रामध्ये जे ज्यांचं काम आहे मुंडे साहेबांचं, त्याच्यावर फक्त आरोप करून त्यांना कसं बदनाम करता येईल यासाठी सुरेश धसांचं षडयंत्र आहे. तरी त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच आमची ओबीसी समाजाची मागणी आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ओबीसी समाज या पोलीस स्टेशनमधून हटणार नाहीत, अशा प्रकारचं आमचं म्हणणं आहे. ओबीसी समाज मनोजदादा जरांगे आणि सुरेश धस आणि हे गाव बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि अंजली दमानिया आणि प्रकाश सोळंके जे मुंडे साहेबावर खोटे आरोप करतात त्यांच्यावर कारवाई कायदेशीर झाली पाहिजे.
कुणावर कारवाई झाली पाहिजे असं?
यापुढे तरी त्यांनी असं बोललं नाही पाहिजे. देवेंद्र फडणवीसला सुद्धा आमचं मागणं आहे की तुम्ही एक गृह खात्याचे मुख्यमंत्री आहात, चांगले तुम्ही ब्राह्मण समाजाचे आहात, हुशार आहात, तरी योग्य कर्तव्य दक्ष आहात. तुम्ही तुमच्या पक्षाच्या आमदाराला वेळीच पायबंद घाला, नसतात महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि दुसऱ्या मराठा समाजाचा वाद लागण्याची शक्यता आहे. तरी वेळेच पायबंद घालून सुरेश धसांना शांत करण्याचं काम तुम्ही करा, खोटे आरोप बंद करा, एवढीच आमची मागणी.
या ठिकाणी उद्धव खाडे आहेत. खाडे साहेब, ओबीसी समाज आक्रमक झाला आहे, जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत पोलीस स्टेशनच्या समोरून उठणार नाहीत अशी आक्रमक भूमिका घेतली, यामागचं आपलं काय कारण असेल?
आक्रमक भूमिका घेण्यामागचं असं कारण आहे की सुरेश धस असेल, अंजली दमानिया असतील किंवा संदीप क्षीरसागर असेल, हे डायरेक्ट म्हणजे काही तपास होण्याच्या अगोदरच नावं घेऊन याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, याला अटकवा, त्याला धरा, अशा पद्धतीचे आरोप करत आहेत. काल पुण्याच्या सभेमध्ये सुरेश धसांनी एक नाव घेतलं, नितीन बिक्कड. त्या नितीन बिक्कडला धनंजय मुंडे यांनी बंगल्यावर बोलवलं, सातपुडा बंगल्याचं नाव घेतलं आणि त्या बंगल्यावर बोलून काय सांगितलं म्हणले की दोन कोटीची डील झाली. कोणासोबत दोन कोटीची डील झाली? तर त्या सौर ऊर्जा पवन ऊर्जा कंपन्यांच्या सोबत. अरे त्याच सुरेश धसांसोबत, हे तुमच्या कॅमेऱ्यावर मी फोटो दाखवतो, त्याच सुरेश धसांसोबत हा नितीन बिक्कड आहे. या नितीन बिक्कडचा सत्कार करताना, सुरेश धस सत्कार करताना हा दुसरा फोटो लॉजवर एकमेकाला मोबाईल दाखवताना बोलताना आहे. अशा पद्धतीचे सुरेश धसचं त्या ठिकाणी या नितीन बिक्कडसोबतचे फोटो आहेत. मग सुरेश धस तुमच्या अंधारातले वेगळे कारनामे आणि उजेडामध्ये तुम्ही धनंजय मुंडेसोबत धनंजय मुंडेंच्यावर वेगळे आरोप करता. अशा पद्धतीचं सुरेश धसचं चाललंय. सुरेश धसला त्या ठिकाणी आष्टी तालुक्यामध्ये देवस्थानच्या जमिनी पुरल्या नाहीत. त्या जमिनीच्या बाबतीतलं सुरेश धसांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात अशा फाईल दाखल आहेत. अशा जवळपास सतरा ते अठरा फाईल वेगवेगळ्या कोर्टामध्ये सुरेश धसच्या विरोधात चालू आहेत. हे सगळं त्याचं मॅटर आहे. अशा पद्धतीच्या अनेक फाईल आमच्यासुद्धा हातात आहेत. म्हणजे जो खरा देवाच्या जमिनी याला पुरल्या नाही, यांनी आदिवासी महिला नग्न करू करू रस्त्याने फिरविल्या यांनी आणि याच्या बायकोनी, हा सुरेश धस उठणार आणि धनंजय मुंडेवर आरोप करणार. वाल्मिकांनावरचे आरोप सिद्ध झाले नाहीत, त्या वाल्मिकांनाला टार्गेट करणार. अरे बाबा, संतोष देशमुख यांच्या बाबतीत आम्ही सुद्धा अतिशय दुःखी आहेत. जर समजा त्यांचे न्याय हत्या करणारे जे कोणी आहेत त्या हत्या करणाऱ्याला अतिशय कठोरातली कठोर सजा या कायद्यानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी भारतात कायदा लागू आहे, त्या कायद्यानुसार त्या ठिकाणी त्याला सजा व्हावी. परंतु नाव नसणाराचे विनाकारण नाव, याला धरा, त्याला पकडा आणि त्याला टाका, हे काय चाललं या देशामध्ये? फिरू देणार नाहीत. गोटे हाणतोन, दगडा हाणतोन, घरात घुसून मारतोन, भाड खाऊन आमका खाऊन, ही कोणती भाषा? पंकजाताईला हाकीन, धनुभाऊला घरात घुसून हाना, ही भाषा. आता हे वंजारी समाजच नाही तर ओबीसी महाराष्ट्रातला सगळा रस्त्यावर उतरलेला आहे. ओबीसी यांचं ऐकून घेणार नाही आणि ओबीसी यांना सडेतोड उत्तर आता येणाऱ्या काळात दिल्याशिवाय शांत बसणार नाही, या ठिकाणी मी सांगतो.
धन्यवाद. अ, पुढे या, समोर या. अ, आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव क्रांती राजेंद्र बडे, माझं गाव मिरकाळा आहे.
बरं, अ, आज काय कारण आहे आज गेवराई पोलीस स्टेशन समोर आक्रमक भूमिका आहे, महिलासुद्धा उपस्थित आहेत?
अ, आज आज अ, आमच्या ओबीसीमध्ये जे दोन अ, कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, पंकजाताई आणि धनंजय मुंडे अ, साहेब, अ, यांचं जे अ, मंत्रिपद जे आहे ते काहींना समजा आवडलं नाही आहे शक्यतो, त्याच्यामुळेच हे आक्रमक भू भू- भूमिका घेतली जात आहे. जरी ते सरपंच गेलेले आहेत, त्यांना आपली भा भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही देतो आणि त्यांना न्याय मिळावा हे पण आमची देखील अपेक्षा आहे. परंतु आमच्या स्पेशली समजा एका विशिष्ट समाजाच्या लोकांना काहीतरी समजा की आम्ही त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, आम्ही त्यांना घरात घुसून मारू, अशी भाषा आम्हाला नको आहे. त्याच्यामुळे जरांगे जरांगेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
अ, आपलं काय नाव आहे?
माझं नाव कांताबाई गणेश मुंडे, राहणार वडगाव ढोक.
अ, राहणार कुठे आलात तुम्ही? अ, काय मागणी आहे आपली, प्रमुख काय मागणी आहे आज?
हेच आहे की आम्हाला जेवढे ते क्रो बोलतेत त्यांनी तेवढे ना कठोर कारवाई शासनानं करावं एवढीच आमची विनंती आहे. आणि जे संदीप क्षीरसागर म्हणते मुंडे, दोन मुंडे एका घरात कॅबिनेट मंत्री, त्यांना ते देखवत नाही. मुठभर मुठभर मुंडे ते काहीच करू शकत नाही. समजा ओबीसी समाज सगळा आमचा एवढा मोठा आहे तरी पण त्यांनी हे दखल सगळ्यांनी एवढी आमचे ओबीसी बांधव एवढ्या भगिनी आमच्या आलेल्या आहेत. ने पोलीस शासनाला एवढीच माझी विनंती आहे, त्यांनी आजच्या आज सात लोकांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सगळ्या माझ्या आम्ही तोपर्यंत उठणार नाही. चार दिवस नाही, आठ दिवस जरी लागले तरी आम्ही इथंच डबे मागू, इथं खाऊ आणि पण इथंच राहू. आम्हाला पण आज आजच्या आज त्यांनी आम्हाला सरकारला त्यांना म्हणजे त्यांनी हे दिलं पाहिजे आम्हाला, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं. आणि सुरेश धस म्हणतो ज्या वडगाव ढोकमध्ये हरळ उगत नाही असे वडगाव ढोकचं आमचं नाव घेतो, याला कोणता अधिकार आहे? संविधानाने आंबेडकरांनी साहेबांनी असा काहीच त्यांना अधिकार दिलेला नाही असे म्हणणारे त्यांना लगेच तात्काळ त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सुरेश धस असेल, प्रकाश सोळंके असतील, अंजलीताई दामणी असेल, त्यांनी संदीप क्षीरसागर असेल, त्याच्यानंतर सो सोनवणे असतील, त्याच्यानंतर जरांगे यांना कारवाई तात्काळ केलीच पाहिजे. आत्ताची आज मला तेच पाहिजे, निवेदन द्यायला लगेच त्यांचे एफ आर फाटला पाहिजे, तरच आम्ही इथून जाणार आहेत. तोपर्यंत आम्ही महिला एवढ्या आलेल्या आहेत, बिना भाकरीच्या माझ्या बहिणी किंवा माझ्या माता, एवढे माझे बंधू माझे भाऊ हे जर त्यांना एवढे इथं आज बसलेले आहेत, त्यांनी एवढं सरकारला मी विनंती करते किंवा प्रशासनाला गेवराईच्या माझ्या सगळ्या भगिनीच्या माध्यमातून त्यांनी आजच्या आज मामाला त्यांच्यावर उचलावं, त्या जरांग्याला, त्यानंतर सुरेश धस, सिंधू क्षीरसागर, संदीप भैया त्यांना, अंजलीताई दामिनिया, सोनवणे, प्रकाश सोळंके यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. धनंजय मुंडे साहेब, त्यानंतर पंकजाताई मुंडे साहेब, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे ओबीसी समाज प्रखरपणे त्यांच्यासोबतच आहोत. जिथे दादा तिथे आम्ही, जिथे ताई तिथे आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं काय नाव आहे?
लक्ष्मी श्रीराम चाटे, वडगाव.
राहणार कुठले? बरं बरं. काय मागण्या आहेत आपल्या ओबीसी समाजाच्या, काय मागण्या आहेत? आज गेवराई पोलीस स्टेशनला महिला आहेत, पुरुष आहेत, ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे.
आमची एकच मागणी आहे, दुःखात ते सामील होऊन जे काही राजकारण चाललेलं आहे त्या सहा सात लोकांनी त्यांचं शासनाने ताबडतोब त्यांचा एफ I R फाडल्याशिवाय, त्यांना अटक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. दुःख सोडून देऊन ते राजकारणाच्या पाठीमागं लागलेत. आम्ही फिरू देणार नाहीत, आम्ही करू देणार नाहीत. यांना मंत्रालयात मंत्रिपदावर घेतलेलं नाही म्हणून याचं जीवाचं सगळं लाडान झालेलं आहे. म्हणून हा बा वाळूत जसा मासा तरफडतोय तसा हा सुरेश धस तरफडायला लागलेला आहे आणि त्याला हे सगळे साथ देतात. दुःख त्या देशमुखांचं एकीकडेच राहिलेलं आहे, आम्ही पण दुःखात सहभागी आहे. त्या मारेकराला संक्रांतीच्या आत त्यांच्या पण बायका रंडक्या कराव्यात ह्या शासनाने, असं आमचं मागणं आहे. आणि ह्या सहा सात जणाला यांचा एफ आर फाटल्याशिवाय आता आम्ही ह्या गेवराई पोलीस स्टेशनपासून बाहेर पडणार नाहीत.
कोण आहेत असे सात लोक, कोण आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे?
प्रकाश सोळंके, स संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया कुठून येऊन बसली? आम्ही पण महिलाच आहोत ना, तिला कसं काय शिव्या द्यायला लागलेत? फडणवीसांनी सुद्धा सांगितलं, बाई तू पोलीस तक्रार दे, मग ते पोलीस त्यांच्यावर तक्रार करते, नाव घेते, कागद काढते आणि हे मला शिव्या दिल्यात, हे मला शिव्या दिल्यात, असं कोणी काही मानून घेईल का? प्रकाश सोळंके, हा जरांगे कुठून आले ते जरांगे, हेच लोकांनी दूध पाजून उठवलंय त्यांना.
धन्यवाद धन्यवाद. अं, आपलं काय नाव?
कानिफनाथ नागरे, संगम जळगाव.
बरं, राहणार कुठले आपण? बरं बरं बरं. अं, काय मागण्यात आपल्या प्रमुख?
आमच्या मागण्या अशा आता की काल जी परभणीला सभा झाली आणि त्या दिवशी जी याच्यामध्ये केजला वगैरे सभा झाल्या, या सभेमध्ये सकल ओबीसी समाजाविरोधात हा उब हा सुरेश धस जाणून बुजून जात जात जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. कारण त्याला वाटतं जाती जातीमध्ये भांडणं कसे व्हावेत, हा सुरेश धसचा प्रयत्न आहे. हा सुरेश धस आका बोका म्हणतो, हा खरा बोका काळा बोका आहे. यांनी ओबीसी समाजाच्या जीवावर निवडून आला आणि समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न केला, म्हणून सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि हा संदीप क्षीरसागर आणि सोनवणे, अंजली दमानिया यांच्यावर कायद्याने गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सकल ओबीसी समाज या ठिकाणी हटणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
अं, या ठिकाणी नागरे महाराज आहेत. महाराज, ओबीसी समाज खरोखर आक्रमक झाला आहे. गेवराई पोलीस स्टेशनसमोर महिला आहेत, पुरुष आहेत, सकाळपासून गर्दी जमा झाली आहे. काय केलं पाहिजे पोलीस प्रशासनाने आपल्याकडून?
हा जो समाज या ठिकाणी जमलेला आहे हा श्रद्धेय दिवंगत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी हा जागृत केलेला समाज आज या ठिकाणी दिसत आहे. आणि आमची पोलीस प्रशासनाकडून एकच विनंती आहे की स्वर्गीय संतोषांना देशमुख यांचं जे निधन झालं हा दुःख ओबीसीला पण आहे, त्याबद्दल ओबीसी समाजही हळहळला आहे. पण त्या निधनाचं भांडवल करून या बीड जिल्ह्यामध्ये काही दुष्ट प्रवृत्ती आहेत की ज्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करीत आहेत. याच्यामध्ये जर सर्वात प्रथम जर म्हणत असेल तर सुरेश धस असेल, जो जातीवादातून जातीवाद करून जन्माला आलेला खासदार आहे आपल्या बीडचा, हा सर्वात पुढं येऊन असणारं जातीवादाचं विष कालवत आहे. म्हणून आमची विनंती आहे, संदीप क्षीरसागर असेल, मनोज जरांगे असेल, दमानिया असेल, ह्या ज्या प्रवृत्ती आहेत ज्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून या भविष्यामध्ये जर यांचा बंदोबस्त नाही केला तर महाराष्ट्रामध्ये दंगली उसळतील, अनेक स्त्रिया विधवा होतील, अनेकांचे मुलं त्या ठिकाणी मारल्या जातील. हे माझी विनंती देवाभाऊला की तुम्ही एक राज्याचे प्रमुख म्हणून तुम्ही पुढं जायला पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला पायबंद घातला पाहिजे, एवढंच माझी मागणी आहे.
गेवराई पोलीस स्टेशन या ठिकाणी संपूर्ण आक्रमक ओबीसी समाज झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील या अ, गेवराई पोलीस स्टेशनला उपस्थित राहिलेल्या आहेत. सकाळपासून अ, या ठिकाणी महिला अ, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी ओबीसी समाजाचे कार्यकर्ते अ, गेवराई पोलीस स्टेशनला जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अ, माघारी घेतली जाणार नाही असं.
तुमचं काय नेमकं?
जातीय तेढ निर्माण करणारा गुन्हा दाखल. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारा गुन्हा. आष्टीच्या सभेचं करायचं काय? आष्टीच्या सभेचं करायचं काय? कोण म्हणतं होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. साहेब बाहेर यायला लागले, सगळ्यासोबत आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. पाच मिनिटं शांत बसा साहेब, बाहेर.
काही लोकांनी भाषण केलं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि एका आजी मंत्र्याला कार्यक्रमामधून लाईव्ह धमक्या देण्यात आल्या. आम्ही फिरू देणार नाही, आम्ही त्यांना पाहू, त्यांच्या समाजाला पाहू. आणि बऱ्याच गोष्टी सांगितल्या की इकडचे जमू तिकडचे जमू. ही बीड जिल्ह्यातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे. आम्ही मोठे मोठ्याचं राजकारण संपवलं, तर हे जे मनोरुग्ण आहेत त्यांना संपवायला आम्हाला काही जास्त वेळ लागणार नाही. पण कायद्यावर विश्वास आहे, आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, त्यामुळे आम्ही शांततामय मार्गाने मागील चार ते पाच तासापासून इथं बसलेलो आहोत. की आम्ही जी तक्रार दिलेली आहे, धनंजय मुंडे असतील किंवा त्यापूर्वी भुजबळ असतील, पडळकर साहेब असतील, या लोकप्रतिनिधींना, मंत्र्यांना लाखो लोकांच्या समोर लाईव्ह जगात जाईल याप्रमाणे धमक्या काही मनोरुग्ण लोक देत आहेत. पोलीस संरक्षण त्यांना मिळतंय अशी आमची भावना आहे. आम्ही आपण हा आमचा संशय दूर करावा व त्या लोकांवर गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे. जर कार्यवाही झाली, आमच्या हातात एफ I आरची कॉपी पडली तरच आमचं समाधान होईल. हा जो प्रक्षोभ आहे तो शांत होईल. हे भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आणि आमच्याबरोबर आमच्या माता भगिनी पण रस्त्यावर उतरलेल्या आहेत. ही गोष्ट आमच्यासाठी चांगली नाही आणि प्रशासनासाठी चांगली नाही. जर आज यांना प्रतिबंध झाला नाही तर उद्या हेच लोक रस्त्यावर आंदोलन करतील. या संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला ही शांतता मार्गाने विनंती करतो की आपण तात्काळ गुन्हा दाखल करावा व आमच्या हातात एफ I आरची कॉपी द्यावी.
एक मिनिट, थोडं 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 पाठीमागे.